दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील शेवटचे टोक मोगलाईतील बोलठाण हे गाव नेहमीच वादाच्या भोवरात असते. हे गाव संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते, कारण येथे नेहमीच वाद निर्माण होतात. बोलठाण ग्रामपंचायत बीट अंमलदार, ग्रामसेवक यांच्या निष्काळजीपणामुळे बोलठाण येथील आठवडे बाजारात राजरोसपणे गोमांस विक्री होत असते. येथे जणू यात्रेतील खेळण्याच्या दुकानाप्रमाणे खुलेआम गोमांस विक्री सुरू होत होती. हे रोखण्यासाठी नांदगाव तालुक्यातील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला असताना येथील जिहादी व सहकाऱ्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. हे वृत्त नांदगाव police निरीक्षक प्रीतम चौधरीसह DYSP Suraj Gunjal यांना कळताच त्यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन गोमांस जप्त केले. गुन्हा रजिस्टर नंबर 61/2025 प्राणी संरक्षण 2015 चे अधिनियमचे कलम 5 क उल्लंघन 9 अ प्रमाणे police शिपाई परमेश्वर श्रीखंडे यांच्या फिर्यादीवरून 5 ते 6 अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. असंख्य हिंदुत्ववादी विचारसरणीच्या तरुणांचा जमाव नांदगाव police ठाण्यात दाखल झाला होता व येथील वातावरण आता सध्या आटोक्यात आले असून अशा गोमांस विक्री करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी येथील उपस्थितांकडून करण्यात आली आहे. विजय धामणे, दक्ष न्यूज, नांदगाव.